तुला घेतलं गरजेचं आहे ना, तू माझी मुलगी आहे ना, आहे ना पिऊ, आहे ना?
चालू नाही केलं का तिने अजून?
थांब, चालू केला आता मी सांगणार बघा.
चालू केलं.
हॅलो कर, हॅलो, हाय. ही माझी सगळ्यात छोटी बहीण.
छोटी आहे.
या आहेत आमच्या मामाच्या मुली, मामाची मुलगी ही आहे. काय नाव तुझं?
पिहू.
नाव काय?
त्रिशा.
त्रिशा नाव आहे. कितवीला आहेस?
थर्ड.
थर्डला आहे. काय करते?
होमवर्क.
होमवर्क करते. आता क्लासला किती वाजता जाणार आहे?
पाच वाजता.
पाच वाजता जाणार. आता वाजले किती?
चार.
चार वाजले. चार वाजले का ग?
Four thirty.
Four thirty वाजले. आणि तू अभ्यास किती वाजता करतेस?
आता पण स्कूलमधून आले.
आणि ह्या मॅडम, आम्ही आता आलोय इकडे आणि ह्या मॅडम अजून <laughs> आंघोळ नाही पांघोळ नाही. हे बघा, ह्या अशा असतात.
हॅलो,
<laughs>
माझ्यामुळे तू व्हायरल झाली पाहिजे.
नाईट ड्युटी तिची आज. हा, अशा म्हणजे कुठे तू काय काम करतेस तू?
नर्स आहे मी, नर्स.
ही नर्स आहे बघा, सिस्टर आहे, हॉस्पिटलमध्ये काम करते. म्हणजे लोकांना हे लोक सांगतात स्वच्छ राहा, रोज आंघोळ करा,
तू स्वच्छ राहा.
आणि आम्ही घाण राहतो.
चांगलं खा, चांगलं खा, हा निरोगी राहा.
स्वस्त खा, स्वस्त राहा. आणि आम्ही अस्वस्थ राहतो.
हा, आणि ह्या मॅडम आंघोळ आंघोळ नाही अजून. संध्या संध्याकाळचे पाच वाजले, अजून आंघोळ नाही पांघोळ नाही काय नाही, अशा बसल्यात ह्या.
असं नको बघू, मला येते लाज.
असं जाऊ दे. आता हे जेवण काय बनवलं आमच्यासाठी?
बकऱ्याचा पाया आहे, पाया सूप, पाया, चिकन फ्राय, राईस आणि चपाती.
वा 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 वा,
खायला येणार का तुम्ही सगळ्यांनी?
बघा, या या लवकर या.
या. आणि आमच्या ताईला लवकरात लवकर viral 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 करा, जेणे की आमच्या घरात फोर व्हीलर.
असं नको बोल, असं बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आमच्या आमचे सबस्क्राईब करा आणि काय करतात, शेअर करा. हा, आणि तिला लवकर लवकर अप्लाय बटन येऊ द्या.
बटन यायला अजून वेळ आहे. आधी आधी मोनेटाईज तर होऊ दे चॅनल आहे ना पिंकी. हे बघा, ही दिसत नाही ती वेगळी गोष्ट वेगळी, तिच्यावर फ्लॅश मारावा लागतो, पण ती फ्लॅश मारा हिच्यावरती.
बाकीचे पण मोनेटाइज. थांब, मी मारते.
आता दिसणार. दिसली? थोडं झूम करून बघा म्हणजे दिसेल.
देख मम्मी क्या कर रही है.
इथं काय सगळं ते देख.
टॉर्च मारून बघा. हा, दिसली दिसली दिसली. हा, ही पण नर्सच आहे. नर्स कम डॉमिनोज मध्ये काम करते. नर्सिंग करून गदामजुरी करायला लागले डॉमिनोज मध्ये. बघा अशा असतात.
ए, फोन खाली कर.
हा, मामा आमचे खाली झोपलेत, त्यांना अजून भेटलो नाही आम्ही. त्यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्यांना भेटायला आलोय. तर ते खूप कडक आहेत, स्ट्रिक्ट आहेत, स्ट्रिक्ट, त्यामुळे भीती वाटते त्यांना भेटायला. आता जाताना बाबा आहे, टाटा करून जाणार आम्ही त्यांना खाली. है ना शीतल?
हा, आमचे मामा कडक नाहीये, चांगले आहे आमचे पप्पा, आमचे पप्पा.
नाही, कडक आहेत, स्ट्रिक्ट आहेत, स्ट्रिक्ट थोडेसे. आणि ही ही त्यांची बहीण आहे, तशीच आहे सेम. आणि भाऊ तसाच बहीण, दोघं तसेच आहेत.
तुमच्या ठेवून तोपर्यंत.
काय मग म्हातारा म्हातारा झाल्यावर लय
इंटरेस्टिंग, बोरिंग, फास्ट फास्ट आणि ते फटाफट वेळ झालेला आहे.
है ना पिंकी? थांबा,
आता कर. जवळ कर, जवळ कर.
कैसे मामा उठो तुम ऐसा बोल.
काय एवढं लांब केलं?
जा जेवण, जा जेवण आण पटपट.
हम लोग आए तुम सोए ले.
जवळ जवळ कर.
पाय हा बिया चिकन बिकन बनवली जा.
हम बाज नहीं आएंगे. परिंदा खाते भाई.
ही पोरगी डाळ भात खाते.
टेस्टी लागतं ना खायला? हा, थोडे खाल्ले.
ही सुकडी पोरगी खातच नाही.
आम्हाला आवडतं. पप्पांना मिले घेऊ नये म्हणून पप्पा.
कुंडलीमधून निघत नाहीये बाहेर.
हे आहे चिकन क्रिस्पी ना रे.
हा.
हॅलो, उद्या कसं दिसतंय? शर्यत लागली इथं. भाग पिंकी.